उत्तर प्रदेश येथील कौटुंबिक जमिनीच्या वादातून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून जोगेश्वरी मुंबई येथील ओला चालक अक्रम कुरेशी व बावीस वर्ष याचे प्रेमिकेकडून फसवून भिवंडी येथे भेटण्यास बोलावून दबा धरून बसलेल्या आरोपींनी तरुणाची निर्गुण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे याप्रकरणी तरुणीसह पाच जणांना भिवंडी तालुका ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भिवंडी पोलीस ठाणे हद्दीत मौजे पोगाव गावाजवळ ताणसा पाईपलाईन शेजारील रस्त्यावर सतरा जानेवारी रोजी अक्रम इकबाल कुरेशी व बावीस वर्ष राहणार जोगेश्वरी मुंबई या ओला चालकाची गाडी भाडे घेऊन आले असता अज्ञाताने लोखंडी रॉड व दगडाने ठेचून त्याची निर्गुण हत्या केल्याची घटना समोर आली होती या प्रकरणी अज्ञाताविरोधात भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता घटनेचे गांभीर्य लक्षात घेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा सोयडके यांनी दोन स्वतंत्र पथक तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू केला असता घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासले त्यामध्ये मयत इसाम हा एका महिलेसोबत येत असताना दिसला पोलिसांनी मोबाईलच्या तांत्रिक तपासावरून संशयित महिला जस्ती तिवारी हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे कसून चौकशी केली असता या हत्येच्या गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश आलं महिलेकडे केलेल्या तपासात मोहम्मद कैफ मोहम्मद रफीक कुरेशी व बावीस वर्ष इसामुद्दीन रियाजुद्दीन कुरेशी व पस्तीस वर्ष सलमान मोह शफी खान व बत्तीस वर्ष सोयल अहमद कुरेशी व अठ्ठावीस वर्ष सौरव राहणार मौजे हैदरपूर जिल्हा प्रतापगड उत्तर प्रदेश येथून पोलिसांनी शितापीने अटक केली पोलिसांच्या चौकशीत हत्या झालेल्या युवक अक्रम कुरेशी याचे आरोपी सोबत प्रतापगड उत्तर प्रदेश येथील जमिनीच्या वादातून जुलै दोन हजार बावीस मध्ये झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्याला मारण्याचा कट रचण्यात आला होता त्यामध्ये आरोपींनी पूर्वनियोजित कट रचून आरोपी मोहम्मद कैफ यांनी आपली प्रेयसी असलेल्या जस्ती तिवारी हिची मदत घेतली तिने मयत अक्रम कुरेशी याच प्रेमाच्या जाळ्यात ओढले त्यानंतर त्याला भेटीसाठी भिवंडी येथे बोलावून हत्या करण्याच्या नियोजित स्थळी ती त्याच्यासोबत कारमध्ये बसून गेली त्या ठिकाणी आधीच दबा धरून बसलेल्या चौघा जणांनी अक्रम याच्यावर लोखंडी रॉड व दगडाने हल्ला चढवत त्याची हत्या केली कोणतेही धागेद्वारे नसताना पोलिसांनी मोठ्या कौशल्याने या गुन्ह्याचा तपास करीत या पाचही जणांना भेड्या ठोकल्या आहेत घटनेचा सध्या या संपूर्ण तपास भिवंडी तालुका ग्रामीण पोलिस करत आहेत दरम्यान मयत अक्रमच्या कुटुंबियांनी हत्या करणाऱ्या आरोपींना कठोर शासन करण्याची मागणी केली आहे मॅटर तो जमीन का तो ये लोग हमारा झगडा हुआ था वहां पे थोडा तो हमारे घर पे आके ये लोग मारने के लिए थे तो थोड़ा बहुत झगड़ा हुआ था तो वहाँ पे मतलब हम लोग उसमें जेल गए थे मारपीट हुआ था तो जेल से आने एक साल हम लोग जेल में थे जेल से आने के बाद जो है यहाँ हम लोग आगे मुंबई दो तीन दिन गांव में थे गांव से आने के बाद आगे मुंबई यहाँ पे बीस महीना हो गया हम लोग को आके उसके बाद ये लोग एक लड़की को जो है कैफ की गर्लफ्रेंड थी कैफ की गर्लफ्रेंड थी आरोपी कैफ है तो उसने जो है यहाँ पर बुलाया हमारे भाई को बुला के उसको जो है ये भिवंडी भिवंडी में जो है उसका मर्डर किए और तो हाँ जाल में फंसा हाँ, के उसको बुलाया गया यहाँ पे और ये लोग मतलब कैफ लोग सब तो लोकेशन लोकेशन भेजे थे उसको तो लड़की जो यहाँ पे लेके आए हमारे भाई को हमारे भाई का पूरा सर फोड़ दिए थे और बहुत दर्दनाक मतलब मारे थे उसको पाइप से और पत्थर रोड़ से रॉड से, रोड़ से। हम लोग हम यही चाहते हैं कि हमको न्याय मिले और इनको सख्त से सख्त सज़ा मिले ज़्यादा से ज़्यादा मतलब जो हो सके सजा फांसी कुछ भी मिले मतलब इनको सजा हमको इनको मिलना चाहिए और हमको न्याय मिलना चाहिए विवाद यही जमीन का मैटर था